मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती आपली मित्रमंडळी आहे किंवा अनोळखी व्यक्ती आहे. अशावेळी काहीतरी गोष्ट किंवा कुठली तरी गोष्ट आपल्याला आपल्या जवळील मित्रांना किंवा समोरील व्यक्तीला, नवीन किंवा रोजच्या व्यक्तीला आपल्याला समजून सांगायची असते. पण जेव्हाही आपण ही गोष्ट समोरच्या व्यक्तींना समजून सांगतो तेव्हा नक्कीच ते व्यक्ती आपल्या गोष्टीला दुर्लक्षित करत असतात, आपल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि जेव्हाही असे हे दुर्लक्ष किंवा लक्ष न देणे आपल्या मित्राचे असते किंवा नवीन व्यक्तीचे असते तर नक्कीच आपल्याला त्यावेळी बरे वाटत नाही, चांगले वाटत नाही. असेच आपल्या बाबतीत होत असेल आणि आपल्याला एक वेगळा विचार आपल्या मनामध्ये येत असेल की समोरची व्यक्ती आपल्याला दुर्लक्षित करत आहे, लक्ष देत नाही, तेव्हा वाईट भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असेल तर नक्कीच काय करावे हा प्रश्न उपस्थित होतो. मित्रांनो, असे जर झाले तर नक्कीच त्या ठिकाणी आपण मौन राहा, कारण समोरचे व्यक्ती आपल्या गोष्टींना महत्त्व देत नाही तर आपण मौन राहूनच त्याचे उत्तर अधिक चांगल्या पद्धतीने देऊ शकतो आणि हेच चांगले उत्तर त्या ठिकाणी राहू शकते. मित्रांनो, अशाच पद्धतीने प्रयोग करून बघा, नक्की हे उत्तर आपल्याला खूप लाभदायी ठरेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.